नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया आमच्या NPK mass या प्रोडक्टबद्दल. आमचा जो NPK mass product आहे, थोडक्यामध्ये 1 किलोचं पॅकिंग आहे. याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन प्रकारचे जे काही न्यूट्रिशन आहे ते विरघळणारे जीवाणू थोडक्यामध्ये याच्यामध्ये आहेत. या प्रोडक्टचा तुम्ही उपयोग केल्यानंतर तुमच्या पिकाला खूप चांगले पिकाचा जो एक सर्वांगीण विकास जो आहे तो या प्रोडक्टमुळे होऊ शकतो. सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. स्पेशली ऊसामध्ये असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, केळी असेल, त्याच्यानंतर बाकीचे कोणतेही भाजीपाला असेल, तर या पिकामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचा उपयोग आहे तो करू शकता. 1 किलो प्रोडक्ट पावडरमधून जवळपास तुम्ही 200 लिटर पाण्यामधून हा प्रॉडक्ट जो आहे तो सोडू शकता. त्याच पद्धतीनं हा प्रॉडक्ट जो आहे हा तुम्ही पाटपाण्याने सोडू शकता, ड्रिपनं सोडू शकता किंवा ह्या प्रॉडक्टची आळवणी सुद्धा तुम्हाला करणं पॉसिबल आहे. तर याचा उपयोग केल्यानंतर तुमच्या पिकाला थोडक्यामध्ये ब्रांचिंग जास्त येणं, उंची वाढणं, फळं जास्त लागणं, फळं जास्त जाड होणं, शायनिंग येणं, तर या सर्व प्रकारच्या गोष्टीसाठी तुम्ही ह्या प्रॉडक्टचा उपयोग करू शकता. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण जी टाकलेली रासायनिक खतं आहेत तर ती रासायनिक खतं जी आहेत ती आपल्या पिकाला बऱ्याच वेळा पोचत नसतात. त्याचं कारण म्हणजे काय की नत्र, स्फुरद आणि पालाचा जो अपटेक असतो तो पूर्णपणे थांबलेला असतो. बऱ्याच वेळा आपण कंटिन्युअसली खतं टाकून टाकून आपला जो पिकाचा अपटेक आहे तो थांबतो. तर अशा केसमध्ये तुम्ही ह्या प्रॉडक्टचा खूप चांगला उपयोग करून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या पिकाला फुटवा पडणे, त्यानंतर फुटवे जास्त येणे, अशा प्रकारे खूप चांगल्या पद्धतीने हा प्रॉडक्ट जो आहे तो काम करत असतो.